जनतेचा आवाज असलेल्या व अल्पावधीतच यूट्यूबवर लोकप्रिय ठरलेल्या J.J. न्यूजचा प्रथम वर्धापन दिन प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जनसाक्षीने उत्साहात पार पडला. रहिमतपूर पालिकेच्या हिंदनगर वाचनालयातील हॉलमध्ये व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे, प्रमुख पाहुणे म्हणून प्रख्यात लेखक प्राध्यापक अनिल बोधे, लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंदा कोरे, विरोधी पक्षनेते निलेश माने, रहिमतपूर पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड, झुंजारवीर साप्ताहिकाचे संपादक राहुल ताटे पाटील, J.J. न्यूजचे संपादक जयदीप जाधव, सौ सोनाली जाधव उपस्थित होते. याबरोबरच माजी उपनगराध्यक्ष बेदिल माने, चौंडेश्वरी एज्युकेशन सोसायटीचे संचालक अरुण माने, प्रगतशील शेतकरी अनंत माने, हिंद वाचनालयाचे कार्यकारिणी संचालक धैर्यशील सुपले, पोलीस पाटील दीपक नाईक, जयंत बगाडे, अजित माने, साप पाणी वापर संस्थेचे पदाधिकारी विजय जाधव पाटील, प्राध्यापक गोविंद जाधव, कार्तिक अडसुळे, तोसिफ मुल्ला, सचिन घाडगे, पत्रकार संघाचे उपाध्यक्ष इम्रान शेख, संजय जंगम, पत्रकार राजेंद्र पवार, विकास गायकवाड, अक्षय चव्हाण, अल्ताफ नदाफ, अक्षय जाधव, दीपक कदम, उमा सावंत, शैलजा गोरेगावकर, निकिता घोलप आदी मान्यवर उपस्थित होते. दूरध्वनीवरून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भीमराव पाटील काका आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
गेल्या वर्षभरामध्ये J.J. News चॅनलच्या माध्यमातून आमचे मित्र जयदीप जाधव राबवले. खरं तर न्यूज चॅनलचा पहिला वर्धापन दिन आहे. पत्रकार म्हणून गेल्या अनेक वर्ष त्यांनी आपल्या परिसरामध्ये उठावदार कामगिरी केली आहे, पण एक स्वतःचं व्यासपीठ त्यांनी उभं केलं आणि आज 26 जानेवारीला त्याचा प्रथम वर्धापन दिन आपल्या या हिंद वाचनालयाच्या सभागृहामध्ये होतोय. आणि या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी विनंती करतो, आमचे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. मी पाहुण्यांना विनंती करतो, पहिल्यांदा प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होईल.
या लोकनगरीचे नगराध्यक्ष, लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंदा कोरे साहेब, प्राध्यापक, कवी, लेखक असे सर्वत्र नाव असलेले मान्य अनिलजी बोधे सर, रहिमतपूर पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाशजी गायकवाड आणि इथं जमलेले सर्व प्रतिष्ठित मान्यवर मित्रमंडळी, गेली 15 वर्ष झालं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत आलो आहे. अलीकडच्या काळात प्रसारमाध्यमं बदलत गेली, यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया महत्त्वपूर्ण कामगिरी बजावत आहे. त्यामुळं थोडंसं बदलावं या भावनेनं J.J. News YouTube channel सुरू केला. साधारणतः एक वर्ष झालं आता. ज्या ताकदीनं पेपरमध्ये लिहित होतो त्याच ताकदीनं न्यूज चॅनलच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे आणि या कामाला तुमच्या सर्वांचं पाठबळ आहे म्हणून आजपर्यंत वाटचाल अखंडितपणे सुरू आहे. आगामी काळात सुद्धा त्याच ताकदीनं, त्याच निर्भीडपणे आणि निपक्षपणे काम करणार आहे. धन्यवाद.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. आपल्या सगळ्यांचे मित्र जयदीप जाधव यांच्या J.J. News चॅनलच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण सगळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आज पहिला वर्धापन दिन J.J. न्यूजचा होत आहे. या निमित्तानं पुन्हा एकदा बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेला अभिवादन करण्याची संधी तुम्हाला मला मिळालेली आहे. छोट्या नियतकालिकातून, छोट्या पाक्षिकातून, मासिकातून, वृत्तपत्रातून, साप्ताहिकातून किंवा एखाद्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या छोट्याशा चॅनलमधून जगाला दिशा देणारी माणसं निर्माण होऊ शकतात. त्याचं ज्वलंत उदाहरण आणि उत्तम उदाहरण म्हणजे यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाणांचं कृष्णाकाठ नावाचं आत्मचरित्र आपण वाचलं तर त्याच्यामध्ये ते लिहितात की माझ्या कराडसारख्या गावामध्ये त्या काळामध्ये एक ज्ञानप्रकाश नावाचं छोटंसं साप्ताहिक यायचं आणि या ज्ञानप्रकाश साप्ताहिकाला काय त्यात बातम्या येतात, ते कसं असतं लेखन, त्यात काय लेख येतोय, अग्रलेख कसा असतोय, त्यात स्तंभलेख कसा असतोय, ते पाहण्यासाठी मी एका डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये जायचो आणि त्या डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये गेल्यानंतर ते ज्ञानप्रकाश साप्ताहिक मला वाचायला मिळायचं आणि त्यातून जगभरामध्ये काय चाललंय किंवा देशामध्ये काय चाललंय, राज्यामध्ये काय चाललंय याची खबरबात मिळायची. तर त्यांच्या वाचनाचा पहिला श्रीगणेशा किंवा सार्वजनिक जीवनामधल्या माहितीचा श्रीगणेशा त्या वृत्तपत्र सृष्टीमधल्या छोट्याशा साप्ताहिकाने केला. ही गोष्ट कृष्णाकाठमध्ये यशवंतराव चव्हाणांनी नमूद करून ठेवली. आपल्याला माहिती आहे की बाळशास्त्री जांभेकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक, आगरकर ही माणसं केसरीमध्ये लिहित होती. एकेकाळी केसरी नावाचं प्रिंट मीडियामधलं वृत्तपत्र आपल्या महाराष्ट्रामध्ये फार सुप्रसिद्ध होतं आणि त्या काळामध्ये ते एक मराठा नावाचं एक वृत्तपत्र होतं, ते आचार्य अत्रे पण चालवत होते. ते प्रिंट मीडियाचं झालं. आता सर्व प्रकारची आपली जशी दैनिक आहेत, लोकसत्ता आहे, पुढारी आहे, सकाळ आहे, आणखी आहे, पुण्यनगरी आहे, जी सगळी आहेत, लोकमत आहे, सगळी वृत्तपत्र आहेत.
ही वृत्तपत्र, एक काळ असा होता की पेपर वाचल्याशिवाय माणसाला सकाळी दिवसाची सुरुवात होत नाही, पण आता मोबाईल बघितल्याशिवाय माणसाची दिवसाची सुरुवात होत नाही. आणि त्यामुळं यूट्यूबच्या चॅनल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाचं जे काही नव्या काळाप्रमाणे आहे ते स्वाभाविकपणानं नवीन पिढीला, नवीन लोकांना अपेक्षित असतं. ते पटकन तात्काळ लाईव्ह बघायला मिळतं. कोणताही कार्यक्रम असेल, कुठलीही बातमी असेल, कोणतीही घटना असेल, त्याचं लाईव्ह अशा प्रकारचं दृकश्राव्य माध्यम ज्याला आपण म्हणतो, त्या दृकश्राव्य माध्यमातून ही इलेक्ट्रॉनिक मीडियाची पत्रकारिता सुरू झालेली आहे. आणि याच्यामध्ये जयदीप जाधव प्रिंटिंग मीडियाचा त्यांना आपल्या जिल्हा स्तरावरच्या ऑफिसचा चांगला अनुभव आहे. खूप चांगलं लेखन करतात, जबाबदारीपूर्वक लिहावं लागतं. पत्रकाराचं लेखन हे असं असतं की त्याला जबाबदारीपूर्वक भाषा वापरावी लागते. पत्रकारितेची म्हणून एक वेगळी भाषा आहे, पत्रकारितेचं म्हणून एक वेगळ्या प्रकारचं तत्व आहे. आणि पत्रकारितेची काही जशी तत्व आहेत तसं त्यांना गोपनीयतेचा सुद्धा एक भाग त्यांच्या पेशामध्ये असतो. ती गोपनीयता जशी प्रशासनामध्ये साहेब असते किंवा बाकीच्या क्षेत्रामध्ये, तशी पत्रकारितेमध्ये पण असते. 10 डिसेंबर 1948ला संयुक्त राष्ट्र संघाच्या आमसभेमध्ये जे मूलभूत अधिकार आहेत, मानवाधिकार, त्याच्यामध्ये पत्रकारांच्या, प्रसारमाध्यमांच्या स्वातंत्र्याचा हक्क हा 10 डिसेंबर 1948ला संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेमध्ये मंजूर करण्यात आला. आणि प्रसारमाध्यमांना सुद्धा स्वातंत्र्याचा हक्क आहे, मूलभूत अधिकार आहे, मानवाधिकार म्हणून तो संयुक्त राष्ट्रसंघानं मान्य केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की म्हणजे प्रेस काउन्सिल असेल किंवा ह्या ज्या संघटना आपल्या आहेत याच्यामध्ये शासनानं सुद्धा त्या मानवाधिकारीमध्ये स्वातंत्र्याचा एक भाग म्हणून किंवा प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य हा एक अधिकाराचा भाग म्हणून वेगळ्या प्रकारचं नमूद केलं. जसे आपले मूलभूत हक्क आहेत, भाषण स्वातंत्र्य आहे, लेखन स्वातंत्र्य आहे, आपल्याला विहार करण्याचं स्वातंत्र्य आहे, आपले समाजाचे नियम, नीतिनियम पाळून आपली मतं व्यक्त करण्याचं आपल्याला स्वातंत्र्य आहे. आणि त्याच पद्धतीनं लेखनामध्ये आपलं मतप्रदर्शन करणं, ते लिखित संहितेमध्ये असेल किंवा प्रसार माध्यमातून किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमातून असेल, मीडियामधून असेल, ते व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपण त्याला म्हणतो. हे सगळे कसे आपल्या आज 26 जानेवारीच्या दिवशी आपण एकत्र आलेलो आहोत. प्रजासत्ताक दिन आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवरती आपण गणतंत्र दिवस म्हणून हा दिवस साजरा करताना रहिमतपूरमध्ये J.J. News सारखं छोटं चॅनल, जसं यशवंतरावांना त्या ज्ञानप्रकाशने प्रेरणा दिली तशी कदाचित तुम्ही एखाद्या व्यक्तीला प्रेरणा द्याल आणि तुमच्या चॅनलमधून एखादा चांगला माणूस घडवेल. सगळ्यात महत्त्वाचं काय, चौथा स्तंभ म्हणजे काय, तर सावरण्याचं काम आहे.
समाजाला दिशा देण्याचं काम आहे, समाजामध्ये चांगल्या गोष्टी पुढं उजेडामध्ये आणण्याचं काम आहे. सगळ्याच वाईट गोष्टी शोधायच्या अशातला भाग नाही आहे, पण अगदी खरोखरच वाईट आहे तर त्या पुढं आणाव्या. आणि ज्यांना न्याय मिळत नाही, ज्यांची बाजू कोणी मांडत नाही, जे उजेडामध्ये येत नाहीत, प्रकाशामध्ये येत नाहीत, त्यांना प्रकाशामध्ये आणणारं माध्यम म्हणजे हे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया. म्हणून J.J. न्यूजचा वर्धापन दिन. जयदीप जाधव हे माझे चांगले मित्र आहेत आणि खूप चांगलं लिहितात. आपले सगळेच इथले पत्रकार रहिमतपूरमधले, हे तसे युवा पिढीमधले पत्रकार आहेत. प्रकाशराव सोडले बुजुर्ग वयस्कर, तर बाकीचे हे युवा पत्रकार आहेत. परंतु ही टीम एक वेगळी टीम आहे, त्यांना काही सार्वजनिक अशा प्रकारच्या नीती नियमांची पण कल्पना आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की पत्रकारितेचं पोट हे सगळं जाहिरातीवरती चालतं, पण ते चाललं पाहिजे. एक पेशा आहे तो पण, म्हणजे जसं शासनाने इतर सगळ्या खात्यांना सॅलरी दिलेली आहे किंवा गोष्टी दिलेल्या आहेत, तशा पत्रकाराला फारशा नसतात. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती सोशल मीडियाच्या माध्यमातून फ्रीलान्सर जर्नलिझम सुरू झालेलं आहे, मुक्त पत्रकारिता, म्हणजे पत्रकारितेचे निकष आता बदललेले आहेत. आणि मग एखादा मुलाखत घेतो, आणखीन काही छोट्या छोट्या गोष्टी इव्हेंट करतो. तर आता पत्रकारितेचे मानदंड बदललेले आहेत. शिक्षण क्षेत्रासाठी वेगळे पत्रकार, आपल्याला माहितीच असेल की आपल्या आमच्या आदर्श विद्यालयामध्ये गेल्या 5-6 वर्षापूर्वी एक के देशमुख नावाचे युद्ध वार्ता पत्रकार साहेब आले होते. तर युद्ध वार्ता पत्रकार ह्याचं काम फार अवघड असतं, युद्ध सुरू असतं प्रत्यक्ष, आणि त्या युद्धाच्या ठिकाणी तिथं बॉम्ब पडत असतात किंवा आणखीन काहीतरी लढाई चाललेली असते, माणसं मृत्युमुखी पडत असतात. आणि प्रत्यक्ष युद्ध जिथं बाउंड्रीवरती सुरू आहे किंवा ज्या ठिकाणी सुरू आहेत, हजारो माणसं मारतात, तिथं तो कॅमेरा घेऊन त्याला उभा राहावं लागतं. त्याच्यामध्ये त्या पत्रकाराच्या जीवाला सुद्धा धोका असतो, पण तो ती आपला कॅमेरा घेऊन, ते आपलं माध्यम घेऊन त्या ठिकाणी तो उभा राहतो, म्हणून जगाला सगळं खरं काय घडलं ते कळतं. म्हणजे युद्धवार्ता पत्रकाराचं काम हे जगामधल्या पत्रकारितेतील फार अवघड काम आहे. ही पहिली गोष्ट. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये राजीव खांडेकर, ABP माझाचे हे आपल्या मूळच्या सातारा जिल्ह्यातले, गिरीश कुबेर लोकसत्ताचे हे आपल्या सातारा जिल्ह्यातली माणसं मूळची आहेत. आणि या माणसांनी सुद्धा पत्रकारितेमध्ये एक नाव कमावलेलं आहे. तर उत्तम अशा प्रकारच्या पत्रकारांची या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या निमित्तानं रहिमतपूर विभाग पत्रकार संघ म्हणून इथं आपण सगळ्यांनी जो निर्माण केलेला आहे आणि जे आपले सगळे मित्र पत्रकार काम करतायत ते गांधी साहेब निश्चितपणानं चांगलं काम करतात. कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न होऊ नये त्याची काळजी पत्रकार सुद्धा घेत असतात आणि त्यांचा एक सपोर्ट असतो आपल्याला फार वेगळ्या प्रकारचा. आणि म्हणून या ठिकाणी आज जयदीप जाधवनी जे काम केले, त्यांनी सांगितले की मी इतके सर व्हिडिओ माझे आतापर्यंत वर्षभरामध्ये झालेत आणि ते व्हिडिओ सगळे एका लिंकमध्ये सगळ्यांना बघायला मिळाले. एक संग्रह आहे, लक्षात घ्या, काय घडलं, कधी घडलं, केव्हा घडलं.
आणि त्याच्या पाठीमागची कारणं आहेत, त्याची कारणं खुलासा करायची झाली तर हे सगळं सेव्ह केलं जातंय आणि त्याचा खूप चांगला उपयोग सार्वजनिक जीवनामध्ये होत असतोय. म्हणून आज जयदीप जाधवांनी जे वृत्त घेतलेलं आहे प्रिंट माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून ते पुढे आले आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आले, म्हणजे काळाबरोबर बदलले. तर काळाबरोबर बदलल्यानंतर या ठिकाणी त्यांनी चांगल्या प्रकारचं काम सुरू केलेलं आहे. आणि तुम्हाला मला वाटतं की आपण जसं आता प्रकाश गायकवाडांचा प्रतिसाद न्यूज आहेत, आमचे ताटे सर आले, झुंजार न्यूज चॅनल ते चालवतात, झुंजार न्यूज चॅनल चालवतात, बाकीचे सगळे आपले सकाळचे आहेत, लोकमतचे आहेत, पुण्यनगरीचे पण सर्व आहेत किंवा जे पत्रकार आहेत, संजय जंगम इथे लायब्ररीयन म्हणून काम करतात पण पत्रकारितेमध्ये काम करतात, राजेंद्र पवार आहेत ते काम करतात, इम्रान आमचे काम करतात. पण आज J.J. न्यूजच्या माध्यमातून जयदीप जाधवांनी जे काम सुरू केलेलं आहे साहेब, ते निश्चितपणानं रहिमतपूरसारख्या शहरामध्ये या ठिकाणी ही मंडळी त्या क्षेत्रातली अनुभवी आहेत तरी पण आमच्यासारख्या लोकांचं मार्गदर्शन घेतात. पत्रकारिता कौशल्यावर आधारलेलं क्षेत्र आहे, कौशल्यावर आधारलेलं क्षेत्र आहे. आणि म्हणून जयदीप जाधवांच्यामध्ये ते गुण आहेत की ते अशा प्रकारचं इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये चांगलं काम करू शकतात. चुकीचे प्रश्न न विचारणं हे कौशल्य आहे पत्रकाराचं इलेक्ट्रॉनिक मीडियामधलं, आणि योग्य प्रश्न विचारणं हे पण कौशल्य आहे. मग ते त्या त्या वेळा सुचावं लागतं, त्या त्या वेळेला ते करावं लागतं आणि ते काम जयदीप जाधवांच्या माध्यमातून, इथल्या पत्रकारांच्या माध्यमातून होतं इथं. यामध्ये आज जयदीप जाधव आपण J.J. News स्वतःच्या नावानं चॅनल सुरू करणं ही चांगली गोष्ट आहे, चांगली संकल्पना आहे. यशवंतरावांना प्रश्न विचारला होता ना लहानपणी, तुम्ही कोण होणार, तर यशवंतराव बळवंतराव चव्हाण होणार असं त्यांनी उत्तर दिलं होतं. आणि महाराष्ट्रात यशवंतराव होणार असं म्हणलेले नव्हते. तू कोण होणार पुढे? मी यशवंतराव बळवंतराव चव्हाण, स्वतःचं नाव त्यांनी घेतलं. तसंच जयदीप जाधव, तुम्ही हे जे नाव घेतलेलं आहे हे एक चांगलं नाव आहे, ते तुमचं स्वातंत्र्य आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या नियमांचं पालन करून उत्तम प्रकारचं सार्वजनिक जीवनामध्ये दिशा देणं, सामाजिक क्षेत्रामधल्या लोकांना, सांस्कृतिक शैक्षणिक क्षेत्रामधल्या लोकांना किंवा सर्वसामान्य शेतकऱ्याला, सर्वसामान्य कष्टकरी वंचित माणसाला आधार देणं, की ज्याच्या पाठीमागं कोणच उभा राहणार नाही अशा माणसाच्या पाठीमागे जर पत्रकार उभा राहिला तर तुम्हाला माहिती आहे की राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, सगळी देशामध्ये, जगामध्ये त्याची न्यूज जाते आणि त्या माणसाला कदाचित न्याय मिळतो. आणि म्हणून हे कदाचित एका अर्थानं ते न्याय क्षेत्र पण आहे, पत्रकारिता आहे.
व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, याच्या माध्यमातून किंवा चॅनेलच्या माध्यमातून ताबडतोब बातमी 5व्या मिनिटाला मिळते. आणि तरुण मुलं असतील किंवा वयस्कर मंडळी देखील असेल की संपूर्ण कट्ट्यावर पायरीवर बसलेले असते तर संपूर्ण मोबाईलच पाहत असतात, समोरून शेजारून कोण गेलं तरी लक्षात येत नाही. ही समाज बदलत चाललेला आहे. आधुनिक उपक्रम त्यांना उपलब्ध झालेले आहेत, त्यानुसार काळानुसार जयदीपने देखील बदल केलेला आहे आणि त्याचं हे news channel, J.J. News channel हे चांगल्या पद्धतीनं तो त्याची भाषाशैली असेल, मुळातच तो शांत आणि संयमी असल्यामुळं गेली 15 वर्षापासून तो त्याला मी ओळखतो का फार जवळून. त्याने अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्रामीण भागातून म्हणजे साफ गावातून येऊन रहिमतपूरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी जम बसवलेला आहे आणि सर्वांच्या तो अतिशय संपर्कात असतो. विविध मार्गाने विविध पद्धतीनं आपलं चॅनेल कसं चालेल किंवा वर्तमानपत्रामध्ये काम कसं चांगल्या पद्धतीनं होईल अशा दृष्टीनं तो सातत्यानं प्रयत्न करत असतो.
आपल्या कोणत्याही कामामुळे दुसऱ्याला आनंद झाला पाहिजे आणि दुसऱ्याला एनर्जी निर्माण झाली पाहिजे. जरी आपण पत्रकार जर असलो, मी पोलीस डिपार्टमेंटचा जरी असलो, मी पोलीस लोक आपले जर कोणतेही आपले 40 गाव आहेत, मी कुटुंब मानतो आपल्या गावात, तर तुम्ही माझ्याकडे या, काय अडचण आहे का असं मी प्रश्न तुम्हाला विचारण्यापेक्षा तुम्हाला काय मदत पाहिजे हा माझा पॉझिटिव्हिटी असतो. तुम्हाला काय मदत पाहिजे माझी, ह्या पद्धतीने जातो. तसंच आपली कोणतीही कृती कोणत्याही क्षेत्रामध्ये असो, आपण कोणतीही कृती अशी असावी की जेणेकरून की समोरच्याचं चांगलं होईल, भलं होईल. The joy of giving is the greatest joy of living. मग इथं काय आनंद, कशामध्ये आपला आनंद होतो, तर दुसऱ्याच्या आनंदामध्ये जर आपला आनंद असेल तर तो हा एक आनंद आहेच ना. त्याच्यामुळं आपल्याला निगेटिव्ह काही घ्यायचंच नाही, पॉझिटिव्हच ठेवू आणि पॉझिटिव्ह वातावरण जर असेल तर सगळीकडे आनंदी आनंद राहील. तर हे माझं मत झालं, प्रत्येकाचं मत वेगळं असतं आणि मी ह्याच मताने चालतो. कोणी कितीही, आता मी माझं गेले 14 वर्ष झाले सर्व्हिसमध्ये, मी निगेटिव्हिटीमध्ये कधी ठेवत नाही. कितीही काही जर आलं तरी मी त्या पॉझिटिव्हिटीमध्येच चालतो आणि त्यामुळेच आपल्याला 100% यश मिळू शकतं. तर आता ही पत्रकारिता सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण आता इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण उतरलेलो आहे. बाळशास्त्री जांभेकरांनी 6 जानेवारी 1832ला जे दर्पण नावाचं मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये चालू केलं होतं त्यांनी, ते जे दर्पण होतं ते मराठी आणि इंग्लिश जे वृत्तपत्र ते चालू केलं होतं किंवा साप्ताहिक चालू केलं होतं. आणि जे आपले लोकमान्य टिळक आहेत त्यांनी केसरी व मराठा ते इंग्लिश आणि मराठी असे दोन सेपरेट सेपरेट होते, परंतु दर्पण हे त्यांनी दोन्ही पण इंग्लिशमध्ये पण चालू होतं आणि मराठीमध्ये चालू होतं. मी मागच्या वेळेस आपल्या पत्रकार दिनाला सांगितलं की त्यावेळेसचे आव्हानं वेगळी होती. त्यावेळेस आपला स्वातंत्र्यामध्ये नव्हतो आपण, पारतंत्र्यात होतो आपण त्यावेळेस. 1947च्या आधीचा प्रश्न आहे. त्यामुळे त्या पत्रकारितेचा विषय काय होता, आपल्याला भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, कारण आत्ताच आपण ग्रामीण भागात आहे. त्यावेळेस पत्रकारिता, त्यावेळेस वृत्तपत्र लिहिणे, मग ते स्वातंत्र्याची चळवळ उभी करणे खूप हार्ड विषय होता. आणि मग त्यावेळेस कुणी कुणी चांगले चांगले जे कामं केलेले आहेत, त्यावेळेसचे जे स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यावेळेसचे त्यावेळेसचे जे देशासाठी जे जे झटणारे आहेत त्यांच्याविषयी त्यांनी कोण शहीद झालं, कोण काय झालं, ते त्या पत्रकार त्याच्यातून यायचं आणि अजूनही आपलं एनर्जी सर्वांची क्रिएट व्हायची आणि त्याच्यातूनच खरं जो म्हणजे आपण भारत स्वतंत्र झाला. मग ते एक माध्यम आहे. आता स्वातंत्र्यानंतर आपलं हे चॅलेंज वेगळं वेगळं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण भरपूर काही सांगू शकतो. आपलं गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंटच्या नवीन नवीन स्कीम येतात, गव्हर्नमेंटचं काय काय आहे, नवीन कोणत्या योजना चालू आहे, काय कोणत्याही माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि लोकांना एक नॉलेज देऊ शकतो. तर जयदीप सर जाधव यांनी आज हा एक वर्ष पूर्ण झालेला आहे आणि ह्या एक वर्षामधून त्यांना जे जे शिकायला मिळालं त्याचा वापर त्यांनी हळूहळू चालू केलेला आहे. आणि खरंच पत्रकार होणं म्हणजे सोपं नाही आहे. मला जर काय लिहायला लावलं तर मला लिहिता येणार नाही. त्याच्यामध्ये कोणती एखादी न्यूज आहे, ती काय आहे, त्याचा गाभा काय आहे, त्याचा शेवट काय आहे, हे अशा पद्धतीने लिहायचं आहे. ते लिहिणं एवढं सोपं नाही. त्याच्यामध्ये क्रिमिनलचं वेगळं लिहायचं, सिव्हिलचं काय वेगळं आहे, हे वेगवेगळे विषय आहेत. त्याच्यामुळं ते लिहिणं म्हणजे पण एवढं सोपं नाही आहे. ते तुम्ही लिहिताय आणि सर्वजण तुम्ही कोणतेही न्यूज लिहिणं म्हणजे आपल्याला 10 मार्काचा प्रश्न असायचा 10वी 12वीला किंवा 8वी 10वीपासूनच असायचा. ते पेपरला काय लिहायचं ते ह्याला ते आपल्याला कधी कधी पाठ करून जायला लागायचं एखादी न्यूज, पण ती आयडिया डेव्हलप नव्हतं, त्याला ते इमॅजिनेशन्स लागतं किंवा ते प्रॅक्टिसनेच होऊ शकतं. Practice makes man perfect. त्यामुळे ते तुमच्याकडे ते जन्म म्हणजे आपल्या जन्मतः आहे तुमच्याकडे ते गुण, त्याचं तुम्हाला डेव्हलपिंग करायला मिळतं, ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
प्रथम वर्धापन दिनानिमित्त J.J. News channel सर्व पत्रकार बंधूंच्या वतीनं जयदीप जाधव व त्यांच्या कुटुंबियांना मनपूर्वक शुभेच्छा. व्यासपीठाच्या खाली बसलेले मान्यवर अण्णा असतील, माने सर असतील, बेदिल दादा असतील, सुपले दादा असतील, या सर्व मान्यवरांचं उपस्थित राहिल्याबद्दल मनपूर्वक आभार.
आज या ठिकाणी 26 जानेवारीच्या मंगलदिनी आज आपल्या रहिमतपूरचे पत्रकार आणि ज्यांनी जे जे चॅनल चालू केलेलं आहे असे जयदीप जाधव, की ज्यांचे सगळ्यांशी स्नेहसंबंध आहेत, ऋणानुबंध आहेत आणि त्यांच्या आज पहिल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण सर्व एकत्रित आलो. याच्यामध्ये आजचं अध्यक्षस्थान जे स्वीकारलेले आहे ते आपले सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे साहेब. कारण का आज आपण छोटेखानी कार्यक्रम असले म्हणून लोक थांबले, नाही तर आभार मानले की लोक निघून जातात. परंतु या ठिकाणी एक छोटेखानी कार्यक्रम अतिशय कौटुंबिक स्वरूपाचा संपन्न झालेला आहे. प्रथमतः मी साहेबांचं या ठिकाणी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार व्यक्त करतो.